दिसतंय? हॅलो, आरोच आहे ना माग? किती लोकांच्या घरामध्ये आहे? तर नवीन मध्ये बघितलं तर 100%, 90% लोकांच्या घरामध्ये आज आरओ लागलेला आहे. आता आरओच्या बाबतीत बोलायचं म्हटलं तर फॉरेनला त्याच्यावरती बंदी आहे, बॅनच आहे, वापरायचा नाही असं तिथल्या गव्हर्नमेंटनं रूल केला. का केला असेल? तर त्यांनी अभ्यास केला आणि त्यांच्या लक्षात आलं 92 ते 99% कॅल्शियम आणि मॅग्नेशियम जे मानवी शरीराला गरजेचे घटक आहेत ते TDS check करून काढून टाकले जातात. ज्यांच्या ज्यांच्या घरामध्ये आरओ लागलेला आहे, कुठल्या ज्योतिषाला विचारायची गरज नाही, गुडघ्याची दुखणी, पाठीची दुखणी, मणक्याची दुखणी, शुगर, बीपी, थायरॉइड 100% आहे. आता हे जर असेल, काही डॉक्टर लोक सुद्धा सांगितलेले आहेत की आरओ काढून टाका. मग आरओ काढून टाकल्या म्हटल्यानंतर लोक म्हणजे पाणी प्यायचं कुठलं? तर भविष्यात अल्कलाईन पाण्याशिवाय किंवा आयनायझरशिवाय पर्याय असणार नाही. पण हे आम्हीच म्हणतोय का? तर नाही, आम्ही म्हणत नाही. तर WHO, World Health Organization, जागतिक लेवलची संघटना आहे, हिने सुद्धा काही न्यूज अलाउड केले होते आपल्या भारतामध्ये, पण आपल्या लोकांनी लक्ष दिलेलं नाही. काय म्हणतात बघा, WHO ने चेता आरओ का पाणी बन सकता है मौत का कारण, किंवा बिस्लरी ॲक्युपेना जे आहे हे बॉटल बंद पाणी तुम्हाला आम्हाला कॅन्सरकडे घेऊन जाऊ शकतं. पितो का नाही आपण? मग बिस्लरी कॅन्सरकडे घेऊन जाऊ शकतं, तरी सुद्धा बाहेर गेलो काय पितो? पिता का नाही? हॅलो, येस सर नो, पिता ना? मग हे कॅन्सर का म्हणतोय? हे प्लास्टिक त्यामध्ये विरघळतं म्हणून 100% काय होऊ शकतो? कॅन्सर होऊ शकतो, पण पर्याय नाही. बरं, ज्या वेळेला लोकांना कळेल की याच्यामुळे कॅन्सर होतो, पिणार बिस्लरी नाही. त्याच्यापेक्षा घातक घटक आपल्या कोल्ड्रिंकमध्ये आहे. त्याच्यामध्ये कोल्ड्रिंकमध्ये आहे. आता कोल्ड्रिंकवरती गव्हर्नमेंट काय म्हणतं? फॅक्टऱ्या बंद करा, अन्यथा याच्यावरती चेतावणी लिहा. मग याच्यावरती फॅक्टरी तर बंद होणार नाही, करोडो रुपये लावले लोकांनी, चेतावणी लिहिली जाईल बारीक बारीक अक्षरामध्ये, डेंजरस टू हेल्थ. मग ह्याचा सेल वाढेल का कमी होईल? काय वाढणार का कमी होणार? मागं काय वाढणार का कमी होणार? काही लोकांचं मत आहे कमी होणार आणि काही लोकांचं मत आहे वाढणार. तर आज मला सांगा, सिगरेटच्या पॅकेटवरती चित्र कशाचं आहे? बघितलं? तंबाखूवरती काय कॅन्सर झालेला आहे ना? वाढलाय का कमी झालाय? पण लोक आपली उलट करतात. म्हणजे थोडक्यात सांगण्याचं तात्पर्य काय, एवढं सांगण्याचं तात्पर्य काय, ऍसिडिक इंटेकमुळे प्रॉब्लेम होत असेल तर अल्कलाईन इंटेक घेणं गरजेचं आहे आणि ते आपल्या मशीनच्या पाण्यातून मिळणार आहे. एकदा जोरदार टाळ्या होतात अल्कलाईन वॉटरसाठी. आणि पुढे जर बघितलं तर हे मिरॅकल वॉटर आहे, चमत्कारिक पाणी किंवा अमृत म्हणलेलं आहे आपण. अमृत काही लोकांनी म्हणले की अमृत आहे, ऐकलं ना काही लोकांना? मग काही लोक नवीन आहेत ते म्हणाले, अरे अमृत म्हणजे काय, पाण्याला अमृत कोण म्हणले का आतापर्यंत? तर कधीही म्हणलेलं नाही, म्हणणार पण नाही. पण ह्या इंडस्ट्रीमध्ये Kangen वॉटरला मिरॅकल वॉटर, चमत्कारिक पाणी किंवा अमृत म्हणलेलं आहे. अमृत का म्हणलेलं आहे, एक उदाहरण सांगतो म्हणजे लक्षात येईल तुम्हाला.
फुलेवाडीतलं उदाहरण आहे. फुलेवाडी माहिती आहे तुम्हाला? फुलेवाडीमध्ये बोंद्रेनगरच्या जवळ एक पेशंट होते. तर त्यांचे मेहुणे जे आहेत ते मुंबईला आहेत. कुठे आहेत? मेहुणे मुंबईला आहेत आणि ते माझ्याकडे मिलिटरीमॅन, रिटायर मिलिटरीमॅन आहेत. त्यांनी आले, आल्यानंतर माझा डेमो बघितला, बघून गेले. ते म्हणले, मला लागेल लागेल तेव्हा मी मशीन परचेस करणार आहे, मला आवडलेलं आहे. आणि मशीन त्यावेळेला मुंबईला गेले. गेल्यानंतर त्यांचा फोन मला आला 15 दिवसानंतर की एक काम होतं सर म्हणले. म्हणलो, काय झालं? तर म्हणले, आमच्या दाजींना ICU मध्ये ऍडमिट केलेलं आहे. कुठं? ICU मध्ये. आणि तिथं डॉक्टरने सांगितलंय की आता काय 2 दिवसाच्या आत ते काय जगत नाही, गॅरंटीच दिलेली नाही. मग एक काम करा म्हणले की तुम्ही तिथं जावा आणि ICU मध्ये जाऊन त्यांना पाणी तेवढं द्या की. बघा काय सांगितलं, ICU मध्ये जाऊन पाणी द्या. मी म्हटलं, ICU मध्ये आपल्याला अलाउड नाही आहे. एक काम करा, त्यांना काय सांगितलंय तर त्यांनी सांगितले की.